मुंबई अहमदाबाद रस्त्याची अक्षरशः वाताहात झालेली आहे. ट्रॅफिकने लोक हैराण आहेत. या रस्त्यावरनं प्रवास कसा करायचा हा मोठा नागरिकांकडे प्रश्न आहे. खरं तर हा महामार्ग सुस्थितीत होता, थोडेफार खड्डे पडले होते. ते खड्डे जर दुरुस्त केले असते, थोडी डागडुजी झाली असती तर पुढील 10 वर्ष या महामार्गाला धोका नव्हता. मात्र मर्जीतल्या ठेकेदारांची घर भरता यावीत आणि त्या निमित्तानं आपलंही घर भरता यावं यासाठी राजकारण्यांनी अक्षरशः या रस्त्याची माती केली. म्हणजे लोकांच्या जीवनाशी हे राजकारणी खेळतायत असं म्हणायची वेळ आलेली आहे. म्हणजे रस्त्यावर काही करायची आवश्यकता नसताना केवळ कंत्राटदाराला काम देण्यासाठी अत्यंत तातडीने 550 कोटींचं टेंडर काढलं गेलं. अधिकाऱ्यांना हाताशी धरलं, कंत्राटदारांनी फायली फिरवल्या आणि काहीही गरज नसताना केवळ पैसे उकळण्यासाठी हे टेंडर काढलं गेलं आणि ते मर्जीतल्या ठेकेदाराला दिलं गेलं. म्हणजे खरं तर ते एक चराऊ कुरण आहे. मात्र अशी चराऊ कुरणं देताना राजकारण्यांनी याचं भान ठेवायला पाहिजे की त्याचा त्रास सामान्य नागरिकांना होणार नाही. ज्यांच्या जीवावर सरकार आहे त्या उद्योजकांना त्याची झळ बसणार नाही. मात्र ज्यावेळेस ज्यांच्या हातामध्ये अधिकार आहेत आणि त्या अधिकारांचा वापर नागरिकांच्या हितासाठी करायचा असतो, ते अधिकारीच राजकारण्यांच्या हातचं बाहुलं बनल्यानंतर, त्यांच्याशीच अभद्र युती केल्यानंतर काय होतं याचं उत्तम उदाहरण मुंबई अहमदाबाद हा महामार्ग आहे. म्हणजे भ्रष्ट अधिकारी, लुटारू ठेकेदार आणि ढोंगी राजकारणी यांच्या अभद्र युतीने या महामार्गावर अक्षरशः मृत्यूंचं तांडव सुरू आहे. रोज अपघात होत आहेत, प्रवास करणं कठीण झालेलं आहे, मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम होते. ज्या पद्धतीने काम सुरू आहे ते काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे, सर्वांकडून ओरड सुरू आहे. जे सगळे राजकारणी त्या रस्त्यावरनं प्रवास करतायत, तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकतायत, पण कोणाचीही बोलण्याची हिंमत नाही.
आता उद्योजक हे बोलायला लागलेत, कारण या जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे आहेत आणि आतापर्यंत म्हणजे सध्या 2 महिन्यातच 1000 कोटींपेक्षा जास्त नुकसान हे उद्योजकांचं झालंय. म्हणजे केंद्र सरकार स्वप्न दाखवतंय का तुम्ही 12 तासामध्ये दिल्ली गाठू शकता. म्हणजे मुंबई ते दिल्ली हा प्रवास 12 तासाचा आपण करतोय असं गाजर दाखवलं जात आहे. प्रत्यक्षात मात्र मुंबई अहमदाबाद या रस्त्यावरनं मुंबईला जाण्यासाठी जिथे 1.5-2 तास लागत होते तिथे आता 5 ते 6 तास लागत आहेत. म्हणजे हा प्रवास सुरळीत करण्याऐवजी तो प्रवास अवघड केला. जे कंटेनर या महामार्गावरनं उरण बंदरात जायचे त्यांना जास्तीत जास्त 7 ते 8 तास लागायचे, आता त्याच कंटेनरला 24 तास लागतायत. इंधन संपतंय, खर्च वाढतोय, वेळेवर डिलिव्हरी होत नाहीये. असंख्य प्रश्न हे उद्योजकांपुढे उभे आहेत आणि त्याचबरोबर रोज या महामार्गावरून प्रवास करणारे प्रवासी हे अक्षरशः हैराण आहेत, परेशान आहेत, संतप्त होऊन ते शिव्या शाप देत आहेत. कारण या रस्त्याला कुठल्याही प्रकारचा दर्जा नाही. एक करायचं म्हणून काम केलं जातं. म्हणजे काम कसं नसावं, ठेकेदार कसा नसावा हे जर पाहायचं असेल तर ते मुंबई अहमदाबाद या रस्त्यावर सुरू असलेलं जे काम आहे त्याच्याकडे बघून आपल्याला सांगता येईल. खरं तर पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये संताप आहे. गुजरातपासनं म्हणजे अहमदाबादपासनं मुंबईपर्यंत सर्वजण हैराण आहेत की तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकावं लागतं. मात्र या संदर्भात कोणीही बोलायला तयार नाही, कुठलंही आंदोलन होत नाही. विरोधी पक्ष जिवंत आहे की नाही हा मोठा प्रश्न पडतो. त्यातल्या त्याच समाधानाची बाब म्हणजे या जिल्ह्याचे खासदार हेमंत सवरा यांनी या रस्त्याच्या संदर्भात केंद्रीय रस्ते मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन त्यांना एक सविस्तर निवेदन दिलं. त्याचबरोबर येथील उद्योजकांना घेऊन ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेले, तिथे त्यांचे प्रश्न मांडले. प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी आग्रह धरला. खरं तर हेमंत सवरा हे सरकारचाच एक भाग आहेत आणि सरकारचाच भाग असताना सुद्धा त्यांनी आवाज उठवला हे खूप महत्वाचं आहे. कारण या रस्त्याचा ठेकेदार जो आहे तो गुजरातचा आहे तो सत्ताधाऱ्यांशी संबंधित आहे, त्याच्या विरुद्ध बोलायची कोणाची हिंमत नाही, त्याच्यावर कारवाई होऊ शकत नाही. आणि तरी सुद्धा येथील खासदार हेमंत सवरा यांनी जी डेअरिंग दाखवली ती कौतुकास पात्र आहे. कारण ज्यावेळेस लोकांवर अन्याय होतोय तो अन्याय करणारा जरी आपला असला, आपल्या पक्षाचा असला, आपल्या सरकारशी संबंधित असला तरी त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं धाडस हे सवरांनी दाखवलं. त्यांनी उद्योजकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे. आता त्याचबरोबर या रस्त्याची वाताहत थांबवण्यासाठी आता जनतेने उठाव केला पाहिजे. म्हणजे अक्षरशः या रस्त्यावरचा प्रवास हा जीव घेणा ठरतोय. रोज अपघात होत आहेत, माणसं मरतायत, ट्रॅफिकमध्ये वेळ वाया जातोय, कोणीही वेळेवर पोहोचू शकत नाही. म्हणजे रुग्णांची तर अत्यंत वाईट अवस्था आहे. हे ट्रॅफिकमध्ये अडकल्याने अनेकांचे जीव जाण्याचा जो काही प्रसंग ओढवलेला आहे तोही भयावह आणि भयानक असा आहे. आणि म्हणूनच मुंबई अहमदाबाद या रस्त्याची दखल केंद्र शासनाने तातडीने घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यातील सगळ्या लोकप्रतिनिधी त्यांनी या रस्त्यासंदर्भात आवाज उठवला पाहिजे, लोक रस्त्यावर उतरली पाहिजेत. नाहीतर एका ठेकेदाराची घरं भरण्यासाठी, त्याला फायदा करून देण्यासाठी रोज हजारो लोकांचा जीव टांगणीला लावणं हे अत्यंत घृणास्पद आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये आता शासनाने दखल घेणं गरजेचं आहे.